पारनेर तालुक्यातील लोणी मावळा इथं गेल्या काही वर्षांपासून मध्यरात्री येऊन घातक केमिकल व कचरा हा लोणी मावळा गावच्या एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर सोडण्यात आलाय. त्यामुळे लोणी मावळा ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.
पारनेर तालुक्यातील लोणी मावळा येथे गेल्या काही वर्षापासून मध्यरात्री येऊन घातक केमिकल आणि कचरा हा लोणी मावळा गावाच्या एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर सोडण्यात आला. त्यामुळे लोणी मावळा ग्रामस्थांमध्ये नाराजगीचं वातावरण आहे. केमिकल सोडलेल्या ठिकाणापासून एक दीड किलोमीटरच्या शेतीच्या असलेल्या परिसरामध्ये ते घातक केमिकल पसरलंय. त्यामुळे शेतजमीन ही नापीक होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये पसरली आहे. केमिकल वाहत असताना शेजारीच असलेल्या काही शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये ते केमिकल उतरलं होतं आणि ते लवकर लक्षात न आल्यानं शेतीमधील कांदा पिकाला ते पाणी दिलं असता कांदा पिकाचं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय.
हे केमिकल इतकं घातक आहे, पण परंतु त्या कंपनीने कुठली अजून त्या केमिकलविषयी अजून कुठलीही कार्यवाही केली नाही. ते केमिकलसुद्धा उचललं नाही आणि गावकऱ्यांशी कुठलाही त्यांनी अजून पत्रव्यवहार केला नाही आणि काहीच त्याच्यावर कार्यवाही केलेली नाही. जर ह्या ह्या कंपनीने ह्या केमिकलची योग्य ती कंपनीने किंवा एम पी सी पीने या केमिकलची जर योग्य ती विल्हेवाट लावली नाही तर आम्ही पूर्ण आमच्या गावच्या वतीनं पूर्ण असं मोठं आंदोलन सोडू, रस्ता रोको करू आणि त्या केमिकल त्या हजार्डस वेस्ट मुं एम ई पी एल ह्या कंपनीच्या कुठल्याही गाड्या आम्ही ह्या रोडनी जाऊन देणार नाही.
युक्त पाणी मला माझ्या विहिरीमध्ये उतरलं आणि या विहिरीचं पाणी दिल्यापासून या भाजीची माझी दयनीय अवस्था अशी झालेली आहे. तेव्हा याची शासनाने त्याचबरोबर या कंपनीवाल्यांनी याची दक्षता घ्यावी आणि या भाजीचं जेवढं नुकसान झालं आहे याची मला नुकसान भरपाई द्यावी. कारण या अतिशय कडक उन्हाळ्यामध्ये मी या भाजीला अतिशय पाणी भरून खतं औषधं हे करून हे केलं आणि यांच्या केवळ एका चुकीमुळे माझ्या संपूर्ण शे प्लॉटचा हे नुकसान झालेली याची यांनी मला त्वरित भरपाई करून द्यावी.
त्याचा मोबदलाच जर काही भेटत नसेल, आमचं म, भांडवल तर गेले, पण आज अ, ह्या परिस्थितीमुळं पूर्णपणे कांदा आमचा अ, झिरो बजेट झालेला आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीचं त्याचं उत्पादन एक तर भेटलेलं नाही आहे आणि हा कांदा आता आम्ही काय करायचं ही परिस्थिती आमच्या पुढे निर्माण झाली. आज अ, शेतकरी आत्महत्या का करतो, तर हे असे जर म, परिस्थिती निर्माण झाली तर शेतकऱ्याला पर्यायच कुठला उरलेला नाही.
लोणी मावळा गावच्या ओढ्यामध्ये आणि कॅनॉलच्या पोटचारीमध्ये रोडच्या बाजूलाच रात्रीच्या वेळी हजारदस वेस्ट या ऑइलचे पाच ते सहा टँकर सोडून दिल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. त्यामुळे ते ऑइल जमिनीमध्ये मुरून विहिरी आणि शेतामध्ये पसरलंय. तसेच आजूबाजूला दुर्गंधी पसरली आहे. शेतमालाचं झालेलं नुकसान भरपाई मिळावी ही मागणी शेतकऱ्यांची आहे. हे टँकर ओतण्याचं प्रमाण एक दोन वर्षापासून होत असून त्याचं प्रमाण वाढत असल्यानं लोणी मावळा गावच्या ग्रामस्थांचं आणि जनावरांचं जीवन धोक्यात आलं असल्याची तक्रार एम पी सी बी पुणे आणि एम I D C Ranjangaon ऑफिसमध्ये दिली जाणार आहे. यावर योग्य ती कारवाई करून नुकसान भरपाईची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जर यावर कोणतीही कारवाई न केल्यास संपूर्ण गावाच्या वतीनं या कंपनीच्या विरोधात आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही कंपनीला देण्यात आला. प्रतिनिधी Sagar Atkar, N T V news, Parner.